संसार उद्ध्वस्त झाले, अनेक शिवसैनिकांचे खून झाले, अनेक शिवसैनिकांनी जेल भोगले आणि तेव्हाही शिवसेना मोठी झाली. याची जाणीव उद्धव ठाकरेंना नाही बांधवांनो. आज वाईट एका गोष्टीचं वाटतं, उद्धव ठाकरेंनी एका गोष्टीचं मला उत्तर दिलं पाहिजे. त्या मड आयलंडमध्ये हॉटेलमध्ये आदल्या दिवशी जेव्हा बैठक झाली होती त्या दिवशी एकनाथ शिंदे या एकनाथ शिंदेना उद्या मी मुख्यमंत्री बनवतोय. बांधवांनो, सगळ्या आमदारांच्या समोर घोषणा केली होती. शिंदेच्या घराभोवती पोलीस बंदोबस्त लागला, पोलिसांच्या गाड्या लागल्या, सगळ्या ठिकाणाहून फोन आले, फटाक्यांची आतिषबाजी चालू झाली आणि बांधवांनो, एका रात्रीमध्ये या माणसानं महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवसेनेच्या आमदारांना फसवून हा स्वतः एका रात्रीमध्ये मुख्यमंत्री झाला. मी अनेक अनेक अनुभव घेतलेत. मला माहिती आहे ही जाहीर सभा नाही आहे, हे अधिवेशन आहे, म्हणून जाहीर सभेचं भाषण मला मुद्दाम करायचं नाही. मला काही गोष्टी तुमच्यासमोर स्पष्ट मांडायच्या आहेत, मला तुम्हाला सांगायचं आहे. बांधवांनो, सरकारचा काय विश्वास विश्वासघातकी माणूस या जगामध्ये कोण मी पाहिला नाही. जे कपटी कारस्थानामध्ये सबंध जगामध्ये नंबर एकचा कोण माणूस असेल तर त्याचं नाव उद्धव ठाकरे. मी पाहिलं, मी अनुभव घेतले. ज्या शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं की उभं आयुष्य मी काँग्रेससोबत लढलोय, ज्या दिवशी काँग्रेससोबत जाण्याची मला वेळ येईल त्या दिवशी शिवसेना नावाचं माझं दुकान मी बंद करून टाकेन. या नालायक माणसाने शिवसेना प्रमुखांच्या विचाराच्या पाठीशी खंजीर खुपसून शिवसेना प्रमुखांची बेईमानी केली आणि काँग्रेसचे पाय चाटण्यासाठी गेला हा माणूस, हा नालायक माणूस. एक गोष्ट मी आज जाहीरपणे सांगतो, उद्धव ठाकरे ज्यावेळेला महाराष्ट्राचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेला शिवसेना प्रमुखांसारख्या बापाच्या पाठीत खंजीर खुपसणारी नालायक बेमान अवलाद उद्धव ठाकरे म्हणून इतिहासामध्ये त्याची नोंद होईल, इतिहासामध्ये त्याची नोंद होईल.